नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, काही कारणामुळे आपल्या चॅनलचं नाव बदलण्यात आलेलं आहे, त्यामुळे हे नाव तुम्ही लक्षात असू द्या. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, आज तुमच्यासाठी मस्त असा तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत मेदुवडा कसा बनवायचा याची रेसिपी आणलेली आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती मी एक ठेवलेला आहे कढाई. कढाईमध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये टाकूया तेलामध्ये अर्धा चमचा जिरं. जिऱ्याच्या याच्यामध्ये छान असं फुललं की त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून या तेलामध्ये टाकून घ्यायच्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया दोन वाटी पाणी. आता पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. दोन वाट्या तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अगदी मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये टाकूया दोन वाटी तांदळाचं पीठ. आता पीठ ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि लगेचच चमच्याच्या साहाय्याने अगदी एक ते दोन मिनटं छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस या स्टेजवरती अगदी स्लो ठेवायचा आहे, म्हणजे मंद ठेवायचा आहे आणि हे पीठ आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण ह्या तांदळाच्या पिठामध्ये जी उरलेली वाफ आहे ना त्यामध्ये हे पीठ छान असं शिजलं जाईल. तर त्यासाठी यावरती ठेवूया झाकण दहा ते पंधरा मिनटं. दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवूया आणि त्यानंतरच आपण हे पीठ मळण्यासाठी घेऊया. तर इथं मंडळी दहा पंधरा मिनटं झालेले आहेत. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पीठ अजूनही गरम आहे, तर त्यासाठी इथं या पिठामध्ये अजून काही गिठोळ्या शिल्लक आहे. अगदी मौसूद आपलं हे पीठ तयार झालेलं नाही आहे, तर त्यासाठी या पिठाला आपण मॅशरच्या साहाय्याने असं थोडंसं मौसूद करून घेऊया आणि जे ना काही थोड्याशा यामध्ये गिठोळ्या असतील ना पिठामध्ये त्या पण पूर्णपणे नाहीशा होतील. तर त्यासाठी इथं पूर्ण अशा मॅशरच्या साहाय्याने दोन ते तीन मिनटं, जेणे हाताला पण चटके भाजणार नाही अशा यासाठी इथं मॅशरचा वापर केला. त्यानंतर इथं मौसूद पीठ करून घेतलं. आता त्यानंतर परत पुन्हा एकदा यामध्ये टाकायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पीठ अगदी दोन ते तीन मिनटं अगदी मौसूद छान असं हे मळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करूया, पीठ आपलं इथं कणिक मळून तयार झालेलं आहे. तळहातावरती मेदुवडा बनवण्यासाठी अगदी छोटासा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. तळहातांनाही मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ हे चिकट असतं. त्यानंतर इथं एक चपटा गोलाकार देऊन मधोमध एक त्या कणकेला असं होल पाडून घेतलेला आहे, म्हणजेच आपला मेदुवडा तयार करून घेतला. त्याचप्रमाणे उरलेल्या कणकेचे पण इथं मी मेदुवडे तयार करून घेतलेले आहे. आता मध्यम आचेवरती कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपण एक एक करून सर्व मेदुवडे इथं मी तीन मेदुवडे तळण्यासाठी तेलामध्ये सोडलेले आहेत. आता मंद आचेवरती अगदी तीन ते चार मिनटं छान असे आपण हे तळून घेऊया. आता बघू शकता तुम्ही तांदळाचं पिठाचे मेदुवडे आहे, त्यामुळे जास्त काही फारसा इथं ब्राऊन रंग किंवा लाल रंग आलेला नाही आहे आणि मेदुवडेही तळले गेलेले आहेत. तर बघू शकता इथं मस्त असे बाहेरून कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून तेवढे जाळीदार आणि मऊ, अगदी इतके छान दिसायला जेवढे सुंदर ना तेवढेच खायला पण सुंदर लागतात. मस्त असे हे तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत मेदुवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता बाहेरून किती कुरकुरीत आहे, आतून जाळीदार. दही, सोडा, इनो काहीही न वापरता आज आपण हे तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत असा मेदुवडा बनवलेला आहे. यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी. तर मंडळी आजचा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.